हॅलो गाईज, कशा आहात? खूप मजेत असाल तर स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो आमच्या अवनी
पूजा करणार.
पूजा नाही, पूजा नाही, तिने मी तुम्हाला नाही सांगणार, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला हसायला इतकं येणार ना, म्हणजे थोडासा कॉमेडी व्हिडिओ आहे. आणि अवनी मला मेकअप करत होती, मेकअप करून तिने दीक्षा ताई बनवलं मला. काय बनवलं?
दीक्षाताई.
दीक्षा ताई. तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि कमेंटमध्ये सांगा कसा वाटतंय व्हिडिओ. तर चलो गाईज. ऐक ना अवनी, डोक्यात केस तर अडकले वाटतं तू. नीट नीट जम्बो कर, नीट नीट कर जम्बो.
हा थांबा करतो मी.
हा करा.
हे सर तू नको.
हा तिला पण करून दे, तू पण कर.
मी इथे शिकेन.
लाव.
चीना काकाची टाळते.
चिना काका असं करतो का?
असं करतो लय मोठी का. आपा आपा ती दीक्षाताई.
<laughs>
काय?
दीक्षाताई गणी, दीक्षाताई गणी आणि शनिका भाषा.
दीक्षाताई कोण आहे दीक्षाताई?
अरे ही दीक्षाताई बनवलेलं याला आता.
का का ग? कोण आहे, कोण आहे दीक्षाताई? अवनी कोण आहे दीक्षाताई? कोण आहे पण दीक्षाताई?
तू या तुझी मम्मी माझी
ती बघ ना, इथे इथे एवढ्या क्लिपा पडल्यात, तिने आतमधनं जाऊन क्लिप घेऊन आली,
मम्मी.
माहिती आहे तिला, हे विकायला आणलंय सगळं.
त्यामुळे तर ती म्हणतीये दीक्षाताई. हा?
दीक्षाताई कुणाचं बघून शिकली तू? होय ग? दुसऱ्याचं ऐकती, मला म्हणती दीक्षाताई दीक्षाताई. बाई
ए
हे आरुष बघा,
<laughs>
एक क्लिपांना हात लावू नका.
इथले नाही, इथले नाही, हे लोकांचे.
आतले आणू का मला?
आतलं पण नाही आणायचं आरुष, एकच आणले ते बरोबर आणले तिने बरोबर.
अरे हे एकच बास झालं ना.
एक काम करते, दीक्षाताई बनवते.
बनव बनव, हा बनव दीक्षित असं.
पप्पाला बनवते का दीक्षाताई?
अरे असे
बघू काय आणलं आरुष, बघू तू काय आणलं मला आधी बघू दे.
असे शेंडी बांधते. हे कोणचं जपानी
यांना डोकं दाबायला लावलंय तर हे काय करते ते राव? असं असतं का कुठं? अयो अयो, टक्कल करतात वाटतं माझं.
आरुष हळू केस दुखतील.
दीक्षाताईची म्हणून काय
<laughs>
काय म्हणली?
दीक्षाताईची मैत्री.
ए असलं नाही बोलायचं.
मैत्रीण म्हण की बाई, काय बोलाय
मैत्रीण मैत्रीण मैत्रीण. त्या तंदाला करते, या तंदाला करते.
हा.
किम किम किम.
<laughs>
सरक आरुष.
नको नको.
असली मोठी शेंडी बनवते.
हा.
बघ,
हे अवनी तर केस फुल जोरात वडती वाटत.
हा, मग.
मंगुताईची राहती, मंगुताईची राहती, मंगुताईची. अरे असली कडे मंगुताईची राहती.
आता हे कोण मंगुत आहे?
मंगुताई माहिती ना?
माहिती मला, पण हिला काय आठवतं ते वेगवेगळी नाव.
शेंडीला बांधू का मिशीला बांधू?
बदमाशीला.
मिशी निघल पप्पाची दाढी.
अरे बाबा रे. अरे बाबा.
हं?
शेंडी पण बांधली मी. बांध लवकर, शेंडीला धरून ठेवतो. तू अशी बांध ना, मी कशी बांधते तर नशी तशी अशीच बनवते.
उद्या शाळेत ना जायचं का दोघांना? सकाळी उठायचं.
दारी बाबा, दारी बाबा, दिनिंग दिनिंग, दारी बाबा, दारी बाबा.
मम्मीची मैत्रीण.
मम्मीची मैत्रीण. मम्मा मैत्रीण, मम्माची मैत्रीण, मम्माची मैत्रीण, मम्माची मैत्रीण.
ती बावली दे जरा, बावली दे इथं जरा, बावली दे.
हे आमच्या अवनीची नवीन बाहुली.
हा हा, माझी डाल, माझी डाल.
आण त्या डॉलला इथं, तिला शिस्त शिकवतो पहिले डॉलला. इथं आण मी.
थांब ही.
इथं आण तिला टकलीला. किती वाजले? किती टाइम झाला? झोपणार कोण? कोण झोपणार?
रडायचा आवाज.
थांब रे, थांब थांब.
थांबा थांबा.
थांब. हा.
रडतोय तो.
किती वाजले?
पप्पा राहून.
10 वाजून गेले ना. झोपणार कोण? कोण झोपणार?
अरे तू सीनाची तिथे.
हा? अरे तुम्ही केस तोडताल माझे, बापरे.
बाहेर ना आवाज येतोय. तिला दार लावू ग.
कट कर ना.
अरे थांब.
क्लिपची ऍडव्हर्टायझिंग चालली.
अजून एक बनवते शेंडी कशी आज. आबा.
थांब, मी लावतो इथं.
ए, थांबा मी.
तुला लावतो तुला.
आवनीला लावा, माग माग लावा ना डोक्या हे आंबाड्यासारखं.
जम्बू ताईवाली.
जम्बोताई, जम्बोताई.
ओ, केस आले, केस आले.
जम्बोताई, जम्बोताई, हा.
ना, माझे केस नाही.
हे केस आले, केस आले.
जम्बोताई, जम्बोताई.
आंबाडा, आंबाडा. आंबाडा.
जम्बूताई, जम्बूताई.
जम्बोताई पण तुटन क्लिप इथं.
तुटले बाबा.
थांबा, मी कोणच्या पण मी तुमच्या welcome बनवते.
नका एक क्लिप घेऊ अवनी.
मम्मा, मी मला काय तर पप्पाची सुट्टी बनायची, सुट्टी बाबा.
पप्पाची चोटी मग बनव ना, त्यांनी नको बनवू बाळा.
पप्पाच्या मोती चक्कर देणार आहे.
अगं
मम्मी, जसं ते झाडाला
माझं लय दुखायला लागलंय.
काढते तिचं काय ऐकताय?
जसं ते झाडाला लावते ना लाकडी, तसं मी पण लावतोय रे.
अरे ते पप्पांच्या केसात किती गुंता होईल आरुष, काढते.
काय काय लावलंय हे?
शेंडी बांधून त्याच्यात हे करते त्याने.
सरके सरके काढते आता.
काढ जरा, दुखतंय.
ए, नको काढ ना.
हळू रे.
जम्प होत आहे. अरे अरे, खराब होईन ना.
ऑपरेशन. ऑपरेशन खराब होईल ना माझ्या बाळे. मम्मी, टोपी का नाही बसत आहे मला?
फाटल आरुष, ते बाळाची प्रॉब्लेम.
सोड ना. का काढते? दे ना दे. माझी टोपी नुसतं उगाच असं काढतोय काढतोय नुसतं काढतोय.
तर आता वाजलेत रात्रीचे 11. किती वाजलेत? 11 वाजले असतील.
11 वाजले.
11 वाजलेत. आणि हा आमच्या घरात रोजचा पसारा असतो.
गेला आता.
गेले सगळे काढले. आता डोकं दाबा, आता मालिश करा.
नाही. मी मम्मीची.
<laughs> कर ना पप्पाची बाबा.
तुझा बाळा.
थांबा, एक शेंडी बनवते.
शेंडी नको बनवू, डोकं दाब बाळा.
ठीक आहे, माझी मालिश कर आता तू. पप्पाची झाली ना?
काय केले पप्पाचे?
कर बाबा, पप्पाचीच कर, मम्मीची नको करू, मी झोपते.
मम्मा झोपती. मम्मा झोपती.
झोपणार आहे मी आता.
अभ्यास केला काही नाही?
हिने काय बघ.
तिने केला ना अभ्यास.
हम्म?
हा. केलं.
हळू रे आरुष, माझे केस नको काढू, राहू दे.
तुझं पानं कसं काढतोय?
बस झालं.
माझी मम्मी मंगुताई, माझी मम्मी मंगुताई, माझी मंगुताई, मंगुताई, मंगुताई इथे येऊन.
हे येडी, माहिती का तुला मंगुताई कोण आहे?
हा.
मग उद्या उद्या व्हिडिओ बघून फोन करत नाही.
आपली आजी.
हा ना, ते मंगुताई तुझ्या आत्या आहे.
कोणच्या?
ते खाली साक्षी दिदी आहे ना, तिच्या मम्मीचं नाव मंगुताई आहे.
हा, मी
आता ब्लॉकवर गेलंय तिचं नाव.
मग
मंगुताई, मंगुताई,
<laughs>
मंगुताई. हे बघा मम्मी, ह्याच्यात बघा. 1, 2, 3.
तसं नसतं ते ओढायचं, ते इथं नव्हतंच आरू.